सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीला सहकार विभागाने परवानगी दिली आहे. पाचशे एकोणसाठ पद भरतीला सहकार खात्याकडून मंजुरी मिळाली असल्याची माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी दिली आहे. तर जिल्हा बँकेच्या कथित घोटाळ्याप्रकरणी अठ्ठ्याऐंशी कलमान्वये सुरू असलेली चौकशी पूर्ण झाल्याशिवाय नोकर भरती करू नये,अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सुनील फराटे यांनी दिला आहे. काही वर्षांपूर्वी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये झालेल्या नोकर भरतीत घोटाळा झाल्याचा आरोप करत चौकशीची मागणी करण्यात आली होती. त्यावर नोकर भरतीची चौकशी देखील सहकार विभागाकडून सुरू करण्यात आली होती, मात्र त्याला स्थगिती देण्यात आली. दरम्यान सहकार विभागाच्या मंजुरीमुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांना धक्का मानला जात आहे, कारण बँकेच्या कथित गैरकारभार, नोकर भरती आणि भ्रष्टाचार प्रकरणी स्थगित असणारी चौकशी पुन्हा सुरू करण्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केले होते. जिल्हा बँकेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता असल्याने मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून बँकेच्या विरोधात भूमिका घेण्यात आली असून बँकेच्या कारभाराच्या चौकशीसाठी पाठपुरावा करण्यासाठी आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर मध्ये चंद्रकांत पाटलांकडून जबाबदारी देखील देण्यात आली आहे. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा बँकेत नोकर भरती होणार असल्याने मंत्री चंद्रकांत पाटील काय भूमिका घेतात हे पाहावे लागणार आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीस सहकार आयुक्त पुणे यांनी परवानगी दिलेली आहे. यामध्ये चारशे चव्वेचाळीस क्लार्कची पदे असून एकशे सतरा ही वाहनचालक व शिपाई पदे आहेत. नोकर भरतीस स्वतंत्र भारत पक्षाचा विरोध नाही, मात्र ही नोकर भरती पारदर्शकपणे झाली पाहिजे आणि त्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस किंवा I B P S या कंपन्यांच्या मार्फत नोकर भरती केली गेली पाहिजे, ज्यामुळे गुणवंत विद्यार्थ्यांना संधी मिळेल व लाखोंचा भ्रष्टाचार नोकर भरतीमध्ये होणार नाही. याशिवाय मागच्या नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता. तसेच कलम अठ्ठ्याऐंशी खाली जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी चालू असून ती चौकशी पूर्ण होईपर्यंत नोकर भरती स्थगिती देण्यात यावी, अशी मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे केलेली आहे.